या शास्त्रानं, या पुराणानं, या वेदानं 18 पर्व सांगितले, कुठं 12 पर्व सांगितले. आणि 12 वर्षाला एकदा काय भरतो माहित आहे का? कुंभमेळा होतो 12 वर्षाला. पण एक सांगतो, या संप्रदायामध्ये रोजच कुंभमेळा आहे, कुठंच जायची गरज नाही. महाग 2 वर्षामध्ये 19-20 ला लॉकडाऊन झालं, मंदिर बंद झाले, मस्जिद बंद झाल्या, चर्च बंद झाले, विहार बंद झाले, अख्खं विश्व ठप्प झालं. मंदिराला असले ताळे ठोकले, मंदिरात प्रवेश नाही, लोक भीतीच्या सावटाखाली घरी आहेत, बाहेर जाण्याचा योग नाही. पण विश्वाच्या पाठीवर एक मंदिर कायम खुलं होतं, ते जर मंदिर कोणतं असेल तर इष्टलिंग पूजा विश्वात चालू होती. बोला. आणि म्हणून है का नाही, तुमचं आमचं आज भाग्य आहे. का बरं? कुळते पवित्र वीरशैव वंशे,
कुळते पवित्र वीरशैव
वंशी वंशी वंशी,
कुळते पवित्र वीरशैव वंशी, कुळते पवित्र वीरशैव वंशी. पावन जगाची करिताचे, पावन जगाची करिताचे, कुळते पवित्र वीरशैव वंशी, कुळते पवित्र वीरशैव वंशी, कुळते पवित्र वीरशैव वंशी. पावन जगाची पावन जगाची कुळते पवित्र कुळते पवित्र वीरशैव वंशी, कुळते पवित्र वीरशैव.
काय सुंदर वर्णन केलं महाराज. कुळते पवित्र वीरशैव वंशे, कुळते पवित्र पवित्र वीरशैव वंशी वंशी. जगाला पावन करण्याचं कुळ नाही का महाराज या संप्रदायात आहे. जन्माच्या आधीपासून कर्म सांगितलं नाही का? जन्मादी लिंग गर्वाशी धारण शिव पंचानन सखा ज्याचा. नाही का महाराज, किती मोठं कर्म सांगितलं या कुळामध्ये. आणि म्हणून पवित्र कुळामध्ये त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा इष्टलिंग पूजा चालू होती. एवढं महत्भाग्य या कुळाचं पवित्र आहे नाही का महाराज. आणि आज असणारी पावन मांगल्य जर कोणतं पर्व असेल तर ते शिवरात्रीचं पर्व आहे, नाही का महाराज? तशा रात्री तीन नेहमी सांगत आलो मी, एक नवरात्र करतो आम्ही. नीट लक्ष देऊन ऐका बरं कीर्तन. एक नवरात्र करतो ज्यात नवविधा भक्तीचं प्रतीक म्हणजे आदिमाया शक्ती पार्वतीचं गुणगान आहे. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.